नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी किंवा दुपारच्या जेवणाला आज मी तुम्हाला मस्त पर्याय बनवून दाखवणार आहे. म्हणजे असा खमंग पदार्थ बनवून दाखवणार आहे, तुम्ही विचार सुद्धा केला नसेल. फक्त आपल्याला तीन ते चार कांदे वापरायचे आहेत आणि त्या तीन ते चार कांद्यांमध्ये एक ते दोन चमचे बेसन वापरायचे आहे. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा तेच तेच खाऊन वैताग आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, तुम्ही टिफिनला बनवू शकता, दुपारचा जेवणाला बनवू शकता, अगदी रात्रीचा जेवणाला सुद्धा बनवू शकता. तुम्हाला वेगळं भाजी चपाती भात बनवायची काहीच गरज नाही. फक्त ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तीन ते चार मोठे कांदे घेतलेले आहेत किंवा तुम्ही मीडियम साईजचे कांदे घेतले तरी चालतील. आता आपल्याला ह्या कांद्याला उभं कापून घ्यायचं आहे. जसं आपण कांदा भाजीसाठी कांदे कापतो ना, लेयर्सवाले उभे, तसे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. म्हणून ह्याला एकदम बारीक चिरायचा नाही, थोडंसं आपल्याला मीडियम टाईपमध्ये चिरायचं आहे. ह्याचे लेअर निघायला पाहिजे. हे पाहू शकता, असे लेअर निघायला पाहिजे. असे लेअरवाले आपल्याला कांदे कापून घ्यायचे आहेत, म्हणजेच की उभे कापून घ्यायचे आहेत. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा, बारीक चिरून घ्यायचं नाही. तुमच्याकडे जितकेही कांदे असतील तीन चार असे अगोदर आपल्याला कापून घ्यायचे आहेत. पाहू शकता, असे कापून घ्यायचे आहे. आता काय करायचं, हलक्या हाताने ह्याला मोकळं करून घ्यायचं आहे. जसं आपण कांदा भजीसाठी कापतो ना उभे, तसंच कापून घ्यायचं. किंवा आपण बिर्याणी बनवतो ना, वरतून कांद्याची लेअर पसरवतो, अगोदर तसे आपल्याला कांदे कापून घ्यायचे आहेत. कांदा कापून त्याचे लेअर वेगळे करून झालं की त्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये घ्या, कारण की पाणी पूर्ण नितळून जायला पाहिजे. आणि मग एका मोठ्याशा भांड्यामध्ये असे कांदे आपल्याला काढून घ्यायचे आहे. पाहू शकता, असे लेयर्स करून घ्यायचे आहेत. आता कांद्याला जास्त पाणी सुटू नये म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन वापरायचे आहे आणि बेसनला चांगल्या प्रकारे कांद्यामध्ये एकजीव करायचे आहे. एकतर कांद्याला जास्त पाणी सुद्धा सुटत नाही, शिवाय कांदे जास्त तिखट असतील तर त्याचा तिखटपणा कमी होतो आणि ही रेसिपी खाण्यासाठी एकदम खुसखुशीत व खमंग बनते. म्हणून कांद्यामध्ये अगोदर असं आपल्याला बेसन टाकून थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवूयात. तर इथे आपल्याला मोठीशी परात घ्यायची आहे आणि ह्या परातीमध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की दीडशे ग्राम गव्हाचं पीठ आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हा पदार्थ मी बनवत आहे, त्या पदार्थामध्ये कुरकुरीतपणा वाढण्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे मैदा वापरत आहे. मैदा नाही वापरलं तरी काही हरकत नाही, तुम्ही असंच सुद्धा बनवू शकता, पण मैदा थोडंसं वापरलं एक किंवा दोन चमचे किंवा तीन चमचे तर नाश्त्यामध्ये कुरकुरीतपणा चांगला येतो आणि तो कुरकुरीतपणा टिकून राहतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे दोन्ही मीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, ते पण नॉर्मल रूम टेम्परेचरप्रमाणे पाणी टाकायचं आहे, कोमट किंवा गरम पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि आपल्याला रोज आपण चपात्या कसं मळतो तर त्याच्या कणिक कसं मळतो तशा पद्धतीनेच मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे.
पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी मऊ करून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे पीठ मळून घेणार तितकं नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. म्हणजे ह्या रेसिपीचा रिझल्ट एकदम परफेक्ट हवा असेल तर पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्या. आणि पाहू शकता ना जास्त घट्ट आहे ना जास्त सैल, रोजचा कणिकसारखा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता ह्या पीठला आपल्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मुरलं की रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. असं झाकण लावा किंवा ओलसर कपडा झाकून ठेवा, पीठ कोरडं पडू नये म्हणून. दहा मिनिटापर्यंत रेस्ट देऊया. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, तुम्ही एखादी कढाई घेतली तरी चालेल. आता ह्या पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेत आहे. पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहेत व फ्लेवर चांगला येण्यासाठी आणि चव चांगली येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन लावून ठेवलेलं कांदा सुद्धा काढून घ्यायचा आहे. संपूर्ण कांदा काढून घ्यायचा बरं का. दोन टप्प्यामध्ये कांद्याला भाजायचा नाही, एकाच टप्प्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे आणि कांद्याला आपल्याला किती प्रमाणामध्ये भाजून घ्यायचं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कांद्याला जास्त आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही, म्हणजे फक्त कांद्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि ह्याच्यातलं पाणी सुद्धा निघून जायला पाहिजे, ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे कांदे. तितक्या प्रमाणामध्येच आपल्याला कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. शिवाय बेसनचा कच्चेपणा सुद्धा निघून जातो. एक ते दीड मिनिटापर्यंत, जास्तीत जास्त दोन मिनिटापर्यंत आपल्याला कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बरोबर दोन मिनिटापर्यंत मी कांद्याला परतून घेतलेला आहे आणि पाहू शकता कांदा मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे आणि बेसनचा कच्चेपणा सुद्धा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत, जेणेकरून आपली रेसिपी एकदम खमंग व एकदम चविष्ट व्हायला पाहिजे. सर्वात प्रथम इथे मी चवीनुसार मीठ टाकतो. जास्त मीठ टाकू नका, कारण की आपण पिठामध्येही मीठ टाकलेलं आहे. पाव चमचा हळद पावडर, एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा ते एक चमचा गरम मसाला, एक चमचा धन्याची पावडर व अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता पुन्हा आपल्याला या सर्व मसाल्यांना कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि पुन्हा एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि असं वाटत असेल कांद्याला जास्त पाणी सुटत आहे तर इथे एक ते दीड चमचा पुन्हा तुम्ही बेसन मिक्स करू शकता आणि पुन्हा जास्त वेळ थोडंसं परतून घेऊ शकता. कांद्याची खमंग अशी खुसखुशीत मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. इतका खमंग वास दरवळत आहे मंडळी. तुम्ही ह्याला चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही अशीच सुकी भाजी कांद्याची डब्याला सुद्धा देऊ शकता. आता या भाजीचा फ्लेवर आणखीन जास्त वाढण्यासाठी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि ही कांद्याची खमंग भाजी तयार झालेली आहे, अजिबात ओलसर नाही, मस्त अशी सुकी भाजी तयार करून घेतली की गॅस बंद करायचा आहे आणि भाजीला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण की थोडंसं कोरडं पडलेलं आहे म्हणून मळून घेणंही फारच गरजेचं आहे.
असं चांगल्या प्रकारे काही सेकंद मळून घेतलं की ह्याच्यामधलं थोडंसं आपल्याला पीठ काढून त्याचा उंडा बनवून घ्या. थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि ह्या उंड्याला दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे. तर रोज जशी आपण चपाती लाटून घेतो ना तशीच लाटून घ्यायची आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ. तर मंडळी आपण पाहू शकता अशी मोठीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजेच की चपाती आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे. ह्याची रुंदी नॉर्मलच ठेवायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड, फक्त मोठी लाटून घ्यायची आहे. आता काय करायचं, जी कांद्याची भाजी आपण बनवली होती ना ती कांद्याची भाजी ह्याच्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड थर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, फक्त एकदम सुटसुटीत पसरवून घ्यायचं आहे. म्हणून कांद्याला पाणी सुटायला नाही पाहिजे, त्यासाठी इथे बेसन वापरायचं आहे. फक्त दोन ते तीन चमचे बेसनच वापरायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही रिझल्ट, अजिबात कांद्याला पाणी नाही सुटलेलं आहे आणि एकदम सुकी अशी भाजी झालेली आहे. तर मंडळी पाहू शकता अशी कांद्याची भाजी पसरून झालं की आपल्याला कडानं थोडंसं असं पाण्याचा हात फिरवायचा, म्हणजे थोडंसं बोटाला पाणी लावायचं आहे आणि असं चपातीच्या कडेनं लावून घ्यायचं आहे. कडेनं पाणी लावून झालं की ह्याच्यावरती आणखीन एक चपाती ठेवायची आहे, म्हणून आपल्याला पाणी लावायचं आहे. दोन्ही चपाती एकमेकांना चांगल्या प्रकारे चिटकायला पाहिजे. आणि एकाच साईजचे मी चार चपात्या अगोदरच बनवून ठेवलेल्या आहे. आता हलक्या हाताने ह्या चपातीच्या कडेने असं दाब द्यायचा आहे, एकमेकांना चांगल्या पद्धतीने चिटकायला पाहिजे. कमी वेळेमध्ये जास्त पसारा न करता ही रेसिपी बनवून पहा. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील आणि डब्याला सुद्धा घेऊन जातील, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने बोलतो. असं दोन्ही चपाती एकमेकांना चिटकून झाली की याला आपल्याला समान भागामध्ये काप करायचे आहेत. एखादा पिझ्झा कटर घ्या किंवा चाकू घ्या आणि असे समान अंतरामध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे, कमी जास्त कापू नका. आता काय करायचं, हा एक भाग उचलायचा आहे किंवा इथे पोळी पाटावरच असा ह्याला रोल करायचा आहे. पाहू शकता असं दुमडायचं आहे. मग पुन्हा काय करायचं, हा रोल ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि ह्याला सुद्धा दुमडून घ्यायचा आहे. हे पहा असं दुमडून घ्यायचं आहे आणि हे शेवटचं जे शेंडा उरला आहे ना ह्याला असं चिटकवून घ्यायचं आहे. आता ह्याला असं हलकासा दाब द्यायचा आहे आणि ह्याला बाजूला ठेवायचं. असा उंडा बनवून घ्यायचा आहे, लेअर दिसायला पाहिजे. पोळी पाटावर थोडंसं आपल्याला सुकं पीठ टाकायचं आहे गव्हाचं आणि असा लेअरवाला उंडा असं ठेवायचा आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे किंवा सफेद तीळ टाका. एकतर paratha दिसायलाही चांगला दिसेल आणि एकदम खमंग बनेल. हा मी कांद्याचा paratha बनवतोय बरं का, लेअरवाला. जितका दिसायला एकदम सुंदर दिसतो तितकाच खायला एकदम टेस्टी लागतो. आणि ह्याला आपल्याला जास्त पातळ लाटायचं नाही, ह्याला जाडच लाटून घ्यायचं आहे, नाहीतर हा फाटेल. तर मंडळी आपण पाहू शकता असा आपल्याला जाड कांद्याचे लच्छे पराठे बनवून घ्यायचे आहे. तर मंडळी इथे मी paratha भाजण्यासाठी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर एखादी लोखंडी तवा घेतला तरी चालेल. आणि या पॅनला आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि एक paratha अगोदर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलक्या हाताने ठेवायचा आहे आणि एका बाजूने जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत उलटून घ्यायचं नाही, काही सेकंद वाट पाहायची आहे.
असं काही सेकंद एका बाजूने भाजून झालं की वरतून थोडंसं आपल्याला असं तेल पसरून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता, जे तुम्हाला आवडतं ते लावून आता याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, मस्त असं आपल्याला दोन्ही बाजूने आता दोन दोन मिनिटं भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण पराठा अगोदरच जाड केलेला आहे, म्हणून थोडंसं पहिल्या वेळेस आपल्याला तीस ते चाळीस सेकंदच भाजून घ्यायचं आहे. मग दुसऱ्या वेळेस आपल्याला एका बाजूने दोन मिनिटं आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये याला भाजलं तर मस्तपैकी याला खुसखुशीतपणा आणि कुरकुरीतपणा येतो. तर मंडळी आपण पाहू शकता तेल तूप लावून दोन्ही बाजूने मस्त असे डाग पडेपर्यंत आपल्याला हे कांद्याचे पराठे भाजून घ्यायचे आहे. मी तुम्हाला lachha paratha बनवून दाखवत आहे. शेवटची एक स्टेप बाकी आहे. अगोदर अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला प्लेटमध्ये काढून अशाच पद्धतीने सर्व पराठे अगोदर भाजून घेऊ. तर मंडळी पराठा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही मार्केटमध्ये लच्छे पराठे खाल्ले असतील मैद्याचे, आपल्याला तसाच स्ट्रक्चर पाहिजे तर हा पराठा चांगल्या प्रकारे थंड करून घ्या आणि मग दोन्ही हाताच्या मध्ये आपल्याला हा पराठा असा दाबायचा आहे. हा पाहू शकता असा दाबायचा आहे. मस्त याचे लच्छे निघतात आणि खायलाही भरपूर टेस्टी लागतात बरं का. हे पहा, जबरदस्त असा लच्छा निघालेला आहे आणि खायलाही एकदम टेस्टी होतात. किंवा असंच लच्छे न पाडता सुद्धा ह्याला खाल्लं तर टेस्टला एकदम बेस्टच लागतो. अगोदर सर्व पराठे असे मी तयार करून घेतो. तर मंडळी पाहू शकता असे आठ लच्छेदार पराठे तयार झालेले आहेत. सकाळचा नाश्ता असो किंवा टिफिन असो किंवा दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचा बेत असो, कधीही केव्हाही जेव्हा मन करणार तेव्हा हा पराठा तुम्ही बनवू शकता आणि असं गरमागरम ह्या पराठाचा आनंद घेऊ शकता. जबरदस्त टेस्टी आणि कुरकुरीत खमंग झालेला आहे. दही बरोबर खावा किंवा असंच खाल्लं तरी टेस्टला एकदम बेस्ट लागतो. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.